What is the market demand of Israeli yellow? खरं तर बघायला गेलं, ह्या फोटोमध्ये जे दिसतंय हे आहे पलोरा. पलोरा व्हरायटी आहे. पलोरा म्हणजे काय? या जगात जेवढ्या ड्रॅगन फ्रूटच्या 180 व्हरायटी आहेत, त्या सगळ्या व्हरायटीमध्ये सगळ्यात स्वीटेस्ट व्हरायटी कुठली असेल तर ही पलोरा व्हरायटी आहे. ह्याचे जवळजवळ 22 ब्रिक्स काय आहे तर शुगर लेवल आहे. त्यामुळे एकदम स्वीट व्हरायटी आहे. परंतु ह्याचा वीक पॉईंट असे आहे की ह्या फळावरती इथे काटे असतात. जिथे इथे तुम्हाला हे दिसत आहे, तर हे काटे काढल्यानंतर हे फळ आपण <clears throat> झाडावरून काढू शकतो. दुसरी गोष्ट, कळी आल्यापासून जवळपास 120 दिवसाचा त्याचा इंटरवल आहे हार्वेस्टिंगचा, जे की बाकी जे आपल्या व्हरायटी आहेत त्या 40 दिवसात हार्वेस्ट होतात, परंतु हे जे फळ आहे, ही व्हरायटी आहे, त्याला जवळपास 120 दिवस लागतात हार्वेस्ट करण्यासाठी. तर इथं आपला प्रश्न आहे इस्रायली येलोचा. जी इस्रायली येलो व्हरायटी आहे ती आपल्या बाकी कॉमन व्हरायटीसारखी आहे, जी 40 दिवसामध्ये तुम्ही हार्वेस्ट करू शकताय. त्याचा जो गर आहे तोही आतील पांढराच आहे आणि खायला जी टेस्ट आहे इस्रायली येलोची ती जी आहे ती <clears throat> लिचीसारखी आहे, आंबट गोड मिक्सचर असलेली इस्रायल येलो व्हरायटी आहे. परंतु आता सद्यस्थितीला अशी परिस्थिती आहे, ज्याची व्हाईट फ्लेश आहे त्याला मार्केटमध्ये डिमांड पूर्णपणे कमी आलेली आहे. येलो व्हरायटी खरं तर खूप बेस्ट व्हरायटी आहे, परंतु त्याचा अवेअरनेस त्या पद्धतीनं ग्राहकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जेव्हा तो ग्राहकांपर्यंत प्रॉपर पोहोचेल त्याच्यानंतर येलोचं मार्केट खूप चांगल्या पद्धतीनं बनू शकतं आहे. सद्यस्थितीला 100 रुपयापासून 120 रुपयापर्यंत इस्रायली येलो व्हरायटीचं रेट आहे.